बसच्या गव्हर्नर फेलची गंभीर समस्या, प्रवाशांचा जीव धोक्यात. सासवड ते कात्रज ही P M P M L bus सेवा वापरणाऱ्या प्रवाशांसाठी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बोपदेव घाट उतरत असताना एका P M P M L बसचा गव्हर्नर फेल झाल्यानं मोठा अपघात टळलाय. या गंभीर स्थितीत अपघात होऊ नये म्हणून बस चालकानं मोठ्या शिताफीनं बस साईडला उभी करून सर्व प्रवाशांना सुरक्षितरित्या बाहेर काढले. त्यानंतर दुसऱ्या P M P M L बसला थांबवून प्रवाशांची व्यवस्था करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार या बसचा गव्हर्नर या आधीही तीन वेळा रिपेअर करण्यात आलाय, मात्र अद्यापही तोच त्रास पुन्हा निर्माण झालाय. ही परिस्थिती प्रवाशांसाठी अत्यंत धोकादायक ठरत आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील जुनी वाहनं सातत्यानं बिघडत आहेत. कधी ब्रेक फेल होत आहेत तर कधी बस बंद पडत आहेत. अशा घटनांमुळे प्रवासी प्रवास करताना दहशतीत आहेत. या समस्येवर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी देखील करण्यात येते आहे. योग्य स्थितीत असलेल्या बसेसच्या नियमित देखभालीसोबतच नवीन बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध करून द्याव्यात अशी नागरिकांची मागणी आहे, असं मत बसमधील प्रवासी विजय विठ्ठलराव क्षीरसागर, अध्यक्ष पतित पावन संघटना खडकवासला विभाग यांनी व्यक्त केलंय. पीएमपीएमएलच्या स्थितीबाबत तुमचं काय मत आहे आणि तुमच्या परिसरात अशा समस्या असतील तर आम्हाला कळवा. महाराष्ट्र न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि ही बातमी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.